पी व्ही सिंधूनी सिल्वर मेडल मिळवले हे आपल्या सर्व भारतीयांच्या दृष्टीने अतिशय अभिमानास्पद अशी गोष्ट घडलेली आहे. सायना नेहवालनंतर पी व्ही सिंधू ही ऑलिम्पिक गोल्ड क्वेस्टची सपोर्ट असलेली ही दुसरी बॅडमिंटनपटू. ऑलिम्पिक गोल्ड क्वेस्ट ज्याचे फाउंडर गीत सेठी आणि प्रकाश पदुकोण, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली गीतनी या असोसिएशनचे फॉर्मेशन केलं. भारताला ऑलिम्पिक मेडल मिळवून देण्याकरता ही संस्था गेले कित्येक वर्ष काम करते. लंडन ऑलिम्पिक्समध्ये जे सहा मेडल्स भारताला मिळाले त्यातले सायना नेहवाल, गगन नारंग, विजय कुमार आणि मेरी कोम हे चार ॲथलीट्स हे ऑलिम्पिक गोल्ड क्वेस्टच्या सपोर्टनी त्यांनी चार मेडल्स मिळवले होते. आणि आता गेले दोन वर्ष ऑलिम्पिक गोल्ड क्वेस्ट हे स पुणे चॅप्टर हेड म्हणून मी त्याचं काम बघतो. मला वाटतं ऑलिम्पिक गोल्ड क्वेस्ट हे अतिशय एक वेगळं काम करते की जे खेळाडू ज्यांना कुठल्या कारणास्तव, म्हणजे त्यांना फिजिओथेरपी असेल किंवा स्पोर्ट्स सायकोलॉजी असेल किंवा जिम इक्विपमेंट असेल, ज्या काही इक्विपमेंट, ज्या काही गरजा त्यांच्या आहेत की एका सर्टन स्टेजला येऊन मेडल्स मिळवणं करतायत, जे काही गरजा ज्या आहेत त्या सगळ्या गरजा पुरवण्याचं काम ऑलिम्पिक गोल्ड क्वेस्ट करते. आणि मला वाटतं एकाहत्तर एक ॲथलेट्स यंदाच्या ऑलिम्पिक्स करता ऑलिम्पिक गोल्ड क्वेस्ट हे ट्रेन करत होते, त्यातले एकवीस ॲथलेट्स हे ऑलिम्पिक गोल्ड क्वेस्टच्या सपोर्टनी आता आपल्या या रिओ ऑलिम्पिक्समध्ये सिलेक्ट झालेले आहेत. आणि पुणे चॅप्टर हेड म्हणून ऑलिम्पिक गोल्ड क्वेस्टचं काम करताना खरोखर एक नॅशनल प्राईड मला वाट फील होतं आणि I am very much proud to be associate with Olympic Gold Quest. Olympic gold क्वेस्टच्या माध्यमातून आत्तापर्यंत मेरीकॉम किंवा असे अनेक, म्हणजे सुशील कुमार असेल किंवा योगेश्वर दत्त असतील, गीत सेठी, प्रकाश पदुकोण, विश्वनाथन आनंद असे अनेक दिग्गज खेळाडू ऑलिम्पिक गोल्ड क्वेस्टच्या माध्यमातून पुण्यात आलेले आहेत. आणि पुणे चॅप्टर हेडच्या प्रत्येक फंक्शनमध्ये त्यांनी त्यांचं येऊन त्यांचे व्ह्यूज शेअर केलेले आहेत. मला वाटतं हे मेडल मिळाल्यानंतर पी व्ही सिंधू नक्कीच आपण पुण्यात आणण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ते नक्की पुण्यामध्ये येईल. लवकरात लवकर तिला पुण्यात आणण्याचा प्रयत्न हा ऑलिम्पिक गोल्ड क्वेस्ट पुणे चॅप्टरच्या वतीने आम्ही नक्की करणार आहोत.